राजाभाऊ वाजे, प्रथमतः यांची निशाणी सांगतो मशाल. यांच्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं संपूर्ण नाशिक जिल्ह्यात फिरत असताना पब्लिकचा भयानक असा प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहेत आणि त्याच निमित्तानं सिन्नर तालुक्याची जी प्रचाराची धुरा ज्यांनी सांभाळली ते आमच्या दीप्तीवहिनी वाजे, उपस्थितीत सर्व समर्थक आणि बंधूंनो, म्हणजे लोकसभा ही आजच राजाभाऊंनी कमीत कमी 3 ते 3.5 लाखांनी विजयी झाले असे मी तुम्हाला आजच अंदाज सांगतो आणि त्यात सिन्नर तालुक्याचा रेकॉर्ड हे कुठेच कोणी तोडू शकत नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नको हुक्का, आता नको मुक्का, नाशिककरांचा विचार झाला एकदम पक्का. आम्ही मारणार आहोत क्रांतीच्या मशालीला शिक्का. नाशिकमध्ये एकच आवाज आहेत, आपला भाऊ राजा भाऊ, आणि 20 तारखेला पेटणार आहेत फक्त मशाल आणि मशालच.
सिन्नरकरांना आणि नाशिक जिल्ह्याला एक सुसंस्कृत असा एक खासदार मिळणार आहे, जो वारकरी संप्रदायातला माणूस असून त्यांनी वारकऱ्यांसाठी महाराष्ट्रामधलं पहिलं वारकरी भवन हे सिन्नरला केलेलं आहे. त्याच्यामुळं मी सिन्नर शहरातल्या लोकांना आणि सिन्नर तालुक्यातल्या लोकांना हे करतो का राजाभाऊंची ही संधी घालवायची नाही आपल्याला. आपल्याला कमीत कमी 90% मतदान हे सिन्नर तालुक्यातून झालं पाहिजे आणि राजाभाऊंना कमीत कमी 1.5 ते 1.75 लाखाचं लीड या सिन्नरमधून दिलं पाहिजे. मी एवढ्यांना विनंती करतो का प्रत्येकाने आपल्या नातेवाईक आणि सगळ्या मित्रपरिवाराला फोन करून मग त्यांना 20 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून राजाभाऊंची निशाणी आहे मशाल यांना प्रचंड मतांनी विजय करा एवढी आग्रहाची विनंती.